का नटली म्हणजे? आता तुमचं लग्न झालंय म्हणून काय तुम्हीच नटायचं वे? हा, आम्ही पण दुसऱ्याच्या लग्नात का होईना मग काढता येत नाही ते तसलं. काय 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 वापरता येतं मग. एवढी आणली ही केसात घालायच्या पिना पिना, मग वापरलं म्हणलं. नवीन जोडी बघितलं कसतरीच होते बाया. आपल्याला पण असं कचकच कचकच व्हायला लागतंय. मला झालं त्यांनीच का जायचं पूजा झाल्यावर बाहेर फिरायला, आपल्याला बी जायला पाहिजे की. म्हणलं चला जाऊयात आपण, मला माहित नाही म्हणलं जाऊच यात, काय झालं तरी जायचंच. तर मला लगेच म्हणाल कुठं जायचंय तुला, म्हणलं परदेशात जायचंय. ते परवा त्या रीलमध्ये बघितलं ना कुठला तरी देश बाय कधीच कोणाला उघडा नव्हता, आता उघडा झालाय, तुम्ही आता जाऊ शकता म्हणे तिथं. आणि काहीतरी लागत नाही तिथं गेल्यावर काहीतरी मिळतं त्या ठप्पानं सगळं बघून टाकायला बरं वाटतंय ना ते दुसऱ्या देशातलं, कोणी नाही गेलेल्या देशात फिरायला जास्त मजा येते की. हा लगेच म्हणले पैसे नाही, इतका जर राग आलाय ना, म्हणलं तोंडातलं तो तोबरा काढा आधी. मग म्हणलं कुठे गेलेत पैसे, मला काय कळत नाही का? हा रोज तिथं लपून लपून ठेवल्यात पैसे, पैसे नाहीत म्हणायचं नाही बरं का म्हणलं. हा परदेशात ट्रिपला तरी जायचं नाही, सरळ आयफोन घ्यायचा 17. ब्लॅकमेल करायचे अजून आम्हाला लय धंदे माहितीत म्हणलं, काढतीच बघा.